नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना, आपले यूट्यूब फॅमिलीना सगळ्यांना. आज आपण करंजाचं सारण बनवते, खुसखुशीत करंजाचं सारण बनवते बघा, अगदी सोप्या पद्धतीनं. व्हिडिओ मोठा होता म्हणून अगदी सारणाचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते रेसिपी. तर आपण एक वाटी रवा घेतला आहे, मोठी वाटी रवा आहे बघा, पाव किलो रवा आहे. आणि एक वाटी खोबरे घेतले, काजू बदाम घेतले तर, आणि एक मोठी वाटी साखर घेतली आपण. आता प्रथम आपण कढईमध्ये तूप घालूया. तूप गरम झालं का नितळलं आपण रवा घालणार आहे. आता ही बारीक रवा आहे, जास्त जाडसर रवा नाही, बारीक आहे. बारीक रव्याचं सारण खूप छान होतं आहे. रवा चांगला तुपामध्ये भाजून घ्यायचा. रवा भाजायला वेळ लागतो, गॅस मिडियम ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही. मंद आचेवर रवा भाजून घ्यायचा, म्हणजे करपणार नाही. अगदीच रवा भाजायला 5-7 मिनटं लागते ती. फास्ट करायचं नाही अजिबात गॅस, एकसारखं हलवत राहायचं तळापासून. रवा चांगला खमंग भाजला का आपला तर आपली करंजी पण छान लागते, टेस्ट भरपूर येते करंजीला. रव्याचा बघा कलर थोडासा बदलला आहे, आता थोडासा लाल कलर व्हायला लागला आहे. रवा छान भाजला करंजी आपली खूप मस्त होते बघा, म्हणून रवा चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला तुपामध्ये. आता रवा भाजला मी काढून घेतलाय. आता त्याच वाटी मोठी वाटीने आपण खोबरे घेतले बघा. ही खोबऱ्याचा किस मी घरी केलेला आहे, ह्याचा पण व्हिडिओ आधी टाकला होता पहिल्यांदा. घरी करून ठेवलेला ही खोबरं मी किस एकाचा अजिबात वापरला नाही, मी घरीच केलेला आहे. तुम्हाला एकाचं पण वापरू शकता खरं, तसं काही नाही. खोबऱ्याचा कलर पण बदलला आहे बघा, लाल झाला, मी काढून घेतलं. खोबऱ्यात काय तूप घातलं नाही, अंगचंच तेल असतंय. आता आपण काजू बदाम घालूया. काजू बदाम तुमच्याकडे असलं तर वापरा, नाही वापरलं तर पण चालेल, तसं काही नाही. थोडंसं तूप घालूया आपण काजू बदाम भाजायला. काजू बदाम व्यवस्थित भाजून घ्यायची. आता आपण काजू बदाम पण भाजल्यात काढून घेऊया. मी मिक्सरमधून ही साखर बारीक करून घेतली बघा, ते मिसळूया आपण. 200 ग्रॅम साखर आहे. आता त्याच भांड्यात आपण काजू बदाम पण बारीक करून घेतलं तर ती घालूया. आता वेलची पावडर घालूया, एक चमचा साखरेत बारीक केलेले. आणि आपण जायफळ किसून घालणार आहे. मी संध्याकाळी हिडू काढल्यामुळे गावी असल्यामुळे थोडासा अंधार आहे, समजून घ्या.
जायफळ वेलची पावडर आपल्या सारणाला खूप टेस्टी येते. तुम्ही पण अशा पद्धतीनं करंज्याचं सारण बनवून बघा. सर्व मिक्स करून घ्या. सारणात साखर ही सगळी वेलची पावडर, जायफळ. तर अशा पद्धतीने मी सारण बनवले बघा. तर करंजाचा पण व्हिडिओ मी लवकरच टाकणार आहे आता. तर सोप्या पद्धतीनं. धन्यवाद. Bye bye.